नाही जी माय अक्का, मी काय म्हण राहिनो, काल दिसा गरबा नाची नाची ते पाय ते निसा निघू निघू करायनात बहीण. हा हो माय, खरंच ना. हा. हा माय, खरं आहे बहीण, माते ना दोन इंजेक्शन देना पन्नात म्हणतं. काय करस, गरबा काय भाव पन्नात नाही बहीण, गण कुदाय गे, गण आई कराय गे. पण नाही ना बेन, काय सांगेल नाही सांगे तुले, अशी पाय दुखी राहणार. हा माय, आणि जग तुझी टीना राणीनं सुद्धा असे ना, नुसतं डोकं पण काल लागे म्हणते बेन, काय सांगू तुले. हा, ती बी शे ना अशी कुदनी, अशी कुदनी, ती बी ते शेर नाचाले सव्वा शेर, बेकारच कुदनी बेन ती. काय करस बेन, आणि बहीणले सांगू तुले, नवरात्र उपास बी उपास. हा, फराय बी काय इतला महागा हो माय. हा, 150 रुपये सफरचंद. कता घ्याच मी 150 रुपये किलो. हा, काय उपास जरी माणूस. हा, मग बेकारच काम शे बरं. का ना माया अक्का, म्हणे मस्त आहे ना, 2 किलो केना वेफर मांगाडी लिधात. गुरु, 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 गुरु. मला ती एकसारखी ताटली वाले का खावाना आवडस नाही, तशी म्हणाय ना, म्हणो जागस नाही अक्का. म्हणून ताटली मा मस्त आहे ना, फ्रीज वर ठी देव ताटली. काम करत जाओ, खात जाओ, काम करत जाओ, खात जाओ. तशा माय ना याय भर भूक लागस नाही अक्का. हा, आणि अशा रुकू रुकू जीव बी कराव नाही माणूस बरं अक्का. हा. नाही जी माय अक्का, इथलं इथलं लया त्यांपेक्षा एक खुडे केना वेफर लया चालते ना. हा? मग केना वेफर इथला बडाय ना भेटी राहणार ना बहीण. हा, उपास ताणत नाही मग. हा.
चला, वेफर ल्या वेफर, केडीना वेफर, केडीना वेफर.
माय, दगा अक्का, केवाला ना केडीना वेफर वाला नाव काढतास, केडीना वेफर तयार आहेत बहीण. माय वो, चला अक्का म्हणता. हा, माय, आज चाल, लई चालो माय. मग, हा, खरं माय, बरं वेगळी लागात ते मना बीची ना, अशा फडेस ना गोड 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 खाय खाय निसं म्हणा तोंड सवनं वेगे. तुले गप लागी दीदी माई. आ, अशी तोंड सवनं वेगे ना म्हणा, 3 दिन जाईनो गोड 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 चालू शे. पत्ता नाम जाईनी राहीन होती. हा. चला ना माय अक्का, मग चला बाहेर ते चला मग. काय रे भाऊ, कशा दिला वेफर? सांग रे दादा. हा. मग नमन नमन भावला बरं भाऊ, आम्ही सावटा मोठा वेफर लेना शेतस. हा, हा का वेफर भलता भारी जागा राहणार आई साहेब, एक कम एक वेफर भारी शेतस बे. हा, मग दगा ते. हा ना बाई, ना ना, मला बी दिशी राय ना. चांगला वेफर येत अशी. मग काय तू बी लामेल का लावस एक काय माहिती दादा. मग, हा? तू जे काय एकली लेणारी? हा? गणा बाया होतील ना. तुला काय वय एक नाही, तुला काय पाटणा निष्ठेर नाही. त्यातली बडाई काय कराय नाही, गुच्चू बघा गाडाई ना, अशा मायना पोची वेगळी बरं तो.
दखा मावशी, तुम्ही ना लेवान पहिले अशा कटाकटा करतीसा म्हणून मला तुमनी गलीमा येवानो आवडसच नाही या. तुम्ही ना वस्तू लेवान पहिले इतला कटकट भाव धुवून इतला कटकट करतस. ते नाही खरं का? मला अशा मा काय पटस नाही. तुम्ही काय बी म्हणा, काय बी रावा मग. हा, तुमले गप का लागे ना? हा, मी बरं जे ना दुसरी गलीमा शे ना 5-50 कमी दिसू, पण अशी कटकट नाही ऐकस बरं मी. हा.
हा रे मुसळ तोंड्या, नमन दे म्हणतो, देवधरम मची, देवधरमले लागावची तर सामले. देवीना उपास धरले, तुले चांगलं पुण्य घडी, आमना आत्मा ताजा करशी ते.
दखा ताई, हा, मी काय नी कराय नु, देवीना उपासना कोता मी बी इकाल लई राहनु ना वेफर. मग, हा, तुझे भाव ऐकान पहिले तुम्ही इतला उकलाय राहीना, भाव ऐकीस तुम्ही का मग मला आखले दिशात.
नाही भाऊ, नाही, तशी नाही सांग राही ती अक्का. बोले समजाडाय ती कशी आहे? तुम्ही मुलूक चांगला शेतस. हा, आर तुम्ही चांगला शेतस, दुसरा गिरायक ना. आणि आमनी बहीणले शे ना, त्यांचं मग बडाक्या मारायला सवय आहे. हा, एखादा आज दुप्पट ना तिप्पट ना भावले सांगेन आई बहीण त्याला वरवर चढाई. तो खरं मग कमी जास्त करी का भावले? अशी आमनी अक्काना तेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही म्हणणं. हा, आमनी टीना राणे बी ना पुढे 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 रयाले रास. मग अशा मा आमनी झुमती रास. सांगू का रे भाऊ, काय भाव दी रायना?
दखा मावशी, हा, केडीना वेफर येत ना 200 रुपये किलो शेतस. हा, आणि आमने बी गण मेहनत रास ना, आमने बी त्या के कच्चा के लई ना इकत, घर त्यासले सालाना, परत त्यासले तयाना, तिक मीठ लावानं, गण रास ना आमनं बी डोका मार, आमनं बी सोपं नी रास. आणि अक्का चुलान जोगे बशी बशी शे ना म्हणे बाई ना अक्षरशः डोया लाल हुई जातस बरं संध्याकाळी शे आणि कडक उंडा अंगत ऊन पडाय ना बादानो. हा, तर मन बाई काय म्हणा सो मरो. हा, बाई ना इथल्या बाई सांग उपास रास, तिसनं पुण्य थोडं थोडं भेटी मला मी त्यासना पोटमा टाकसू ते. हा, अशी म्हणस मन बाई, आपली कला शे, आपले यस, ते मग आपण करो, लेव पुण्यना मार्ग.
वा मनी माय व, 200 रुपये किलो वेफर. माय हो, काय काय मागा शेत भाऊ, दुनिया नाळ का बोलतस त्या.
ताई, मग आमनी मेहनत तुमले सांगितली ताई, तुमले लेणं वे ते ल्या ताई, ना ते नका ल्या. हा, म्हणा वेफर काय जावा शेतस गण मा दूर दूर ऑर्डर येस माहिती शे का ताई? हा, तुम्ही ना नाही शेत अशा लेणारा.
अरे बा, तुम्ही काय इतला नाही करा ना लेना शेत म्हणून ते आम्ही येडेतीस ना.
ताई, ज्या लेणारा असा तो इथला खडी जकडी नाही करस. हा, आमना बी डोका न वजाय. मग तुम्ही काय म्हणतस, वावरमा कपाशा लावतीस, हा? कोण जे मजूर येस, त्याला तुमले खरं सावलीमा बसू देशात का त्याला तुम्ही? हा? तुमले रोज देना पडस म्हणून त्याला कामच करायला लावशात ना, तशी आमनं वालं. मग आम्ही बी डोकार वजं लिली फिरतस, गिराईकने आमना तोंडना दाम द्यान पाहिजे ना, कमी करा का आमना पोटर पाय पडस.
आणि ताई, मी काय बाकीना माणसी सिंगत बी नाहीये. 200 ना राहतस ते आणि 250 सांगस. त्यामाय कमी करी करी, कमी करी करी, 220, 230 ले. तशी नाही म्हणा मला, जे शे ते शे, तशीच लेस मी. हा, मग.
आक्का, खरं सांग ना, मन माहेरले बी शे ना 220 रुपये किलो शेतस केना वेफर. बाकीकडे बी 200 रुपये किलो शेतस, लिल्याजी माय. हा, बिचारा इथलं तोंड दुखाडाय ना. आपण जर कमी करत जाऊ द्या माय, बिचारांकडं पोट पाहिजे तेच बिचारांना बी दाखला दाखला बच्चा आव्यावती. हा, मग लिल्याजी माय. तसं बी गोन मेहनत राहता अक्का, आपली वाटच तशी. दीदी भाऊ मध्ये देऊ का? तिन्ही जणांसले 1-1 किलो दी दे आणि पैसा बी लिहिले सहज. आणि अक्कानी कसं नाही या बाकीने आको त्या आको आराय मारती ना अक्का. केना वेफर अक्कानी एकलीने लिली दात, एकलीने लिली दात. दुनिया पत्या शेतीस त्या आको. झगड कुदाया, तुमन्या बाबा, तुमन्या भाऊजाया, तुमन्या दिराणा जेठाण्या काय लागतीस त्या. तिसले काय येवानी बोमनी पडस का बी? आडे कोणले कोणले मालच बोलाई. आई थरथरीले नाही बोलावा का, रागी लागस म्हणून तिला बोलायली हो. तिसनी गलीमा पहिले लागस माय. काय काम नाही तिसनी गलीमा. आणि दीदी माईनी माले दकाडन होती चालले की आडे. हा? माय हो, गरबटी उनी ती मला सांगायले. हा, तीन मी संग येऊन कुशाले घरमा घुशी गई निघनेच नाही बाई. हा, खरंच ना. काय जी माय अक्का, काय जी? काय कमाल कर राहिन्यात बिन तुम्ही? हा? माल का बदुंडी राहिन्यात? माले मना घरमा बरोबर आवाजी राहिना. मग नाही ना, तुम्ही सांगन माले, चाल म्हणे, वेफर लेवाले अक्का, अशी तशी चला म्हणे. माय म्हणता येणार नबे दावी के? नाही जी माय, नाही अक्का, तशी नाही. घरमा काम होतं, मी बी लिरान तुना मग केना वेफर पैसा लेवाल गई तू. दीदी भाऊ मा. हा, राम राम मंडळी. व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग, फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ. तोपर्यंत.